बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आणलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या स्तुतीत होणारे खोटे आणि निंदेत टीकेत होणारे सत्य ज्याला समजते तोच माणूस जीवनात व कार्यात यशस्वी होतो. बांधवांनो, माणसाच्या स्तुतीत होणारे खोटे आणि टीकेत लपलेले सत्य ज्याला समजते तोच माणूस त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी होतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एक गाव होतं. त्या गावामध्ये दोन उच्च शिक्षित तरुण होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि पदवी शिक्षण सोबत झालं. आणि विशेष म्हणजे दोघंही सुशिक्षित असल्यामुळं त्यांना शेतीतला काम जमत नव्हतं, म्हणून तहसीलला, पंचायत समितीला कोणाचे कागदपत्र करणं, कास्ट, उत्पन्न, रहिवासी, फेरफार, 9394 किंवा अदर काही कामं असतील ते कामं करायचे, दोघंही कामं करायचे. मग कामं करायच्या, गावातील कामं करायच्यामुळं गावात त्यांचं दोघांचंही नाव झालं. मग काही लोक त्यांची स्तुती करायचे, काहीवर टीका करायचे. काही कधी कोणी टीका करत असेल तर कोणी स्तुती करत असते, कोणाचं काम पडलं तर कोणी स्तुती करत असते तर कोणी टीका करत असे. असेच सर्व काही करत असत आणि त्याचे ते काम करत असत. असंच दिवसामागून दिवस गेले, सर्व काय झालं. असंच ग्रामपंचायतला या दोघांच्याही समाजाची जागा निघाली आणि त्या गावामध्ये दोन गट होते. मग एका गटानं काय केलं, एकाला वळलं आणि दुसऱ्या गटानं दुसऱ्याला वळलं. तर ते काय झालं, त्या दोघांनाही उभं केलं एकमेकाच्या विरोधात, एकमेकाच्या विरोधात उभं केलं. एक काय करायचा, जे स्तुतीत होणारे खोटेपण, जे त्याची स्तुती करायचे, असं तसं, तू असं तू तसं, त्या स्तुती करून त्याला म्हणजे स्तुती पाठक त्याजवळ होते, त्याला तो भळभळला आणि तो म्हणजे हेच माझे मतदार आहेत, असं आहे तसं आहे, माझ्या माता मात्र असं आहे तसं, त्याच्यात भरवशावर राहिला. आणि दुसरा मात्र ज्याच्या टीकेत होणारे सत्य पण ज्याला समजत आहे, बाबा हे टीका करायचं याच्यात सत्य पण समजायचा. स्तुती पाठक आणि टीकेत यातलं सगळं त्यांना महत्त्व कळू लागलं किंवा आपलं कोण परका कोण सगळं काही हे सगळं त्यांना ते समजलं आणि त्यानं माणसं जोडण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरा मात्र स्तुती केल्यामुळं त्यानं त्याच्यावरच भरोसा ठेवला आणि दुसरे मात्र नाही, जे टीकेत आणि स्तुतीत बी हे करायचं आणि आपला माणूस आहे का नाही पाहायचा, पारखून पाहायचा, सगळं त्याला समजावून सांगायचा, याच्यात नाही जमलं दुसऱ्या सांगायचा आणि दुसरा मात्र याच्याच भरोश्यावर राहायचा स्वतःच्या, किंवा आपली स्तुती करतात नाही मग आपलेच आहे ते असं समजायचं. जे ज्यानं स्तुती पाठक जवळ माणसं ठेवली होती त्या स्तुती पाठकामुळं तो पडला, कारण स्तुती पाठका जवळ माणसं ठेवली तो पडला आणि जो दोन्ही माणसं ओळखत होता स्तुती पाठक आणि निंदक हे ओळखत होता तो निवडून आला, कारण त्यानं जे स्तुती पाठक आणि निंदक याच्यात त्यांनी माणसं जोडले आणि ह्या मात्र ते फक्त स्तुती पाठकाच्या भरोश्यावर राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की स्तुती पाठकाच्या भरवशावर न राहता टीकेत लपलेलं सत्य ओळखा, तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होऊ शकता, नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकतं. म्हणून स्तुती पाठकावर भरोसा न ठेवता निंदेत असलेलं सत्य पण ओळखा आणि स्वतः सुधारणा करा, स्वतः आणि स्वतःच्या कार्यात सुधारणा करा, नसता तुमच्यासुद्धा अशी वेळ येऊ शकते. एवढी शक्य मला सांगायचं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणून एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण बद्दल.